Agro solutions मध्ये पुन्हा एकदा मी आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कांदा या पिकामध्ये जे आहे तर सध्या करप्याचा प्रादुर्भाव हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. मध्यंतरी वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे तर बराचसा पिकावरती करपा हा जास्त प्रमाणात झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, करप्यासाठी जे आहे तर कांदा पिकावर आपली पहिली फवारणी काही शेतकऱ्यांनी घेतली असेल, काही शेतकऱ्यांची बाकी असेल तर त्या शेतकऱ्यांना आपण सांगू इच्छितो की फवारणी करत असताना आपल्याला एक काळजी अशी घ्यायची आहे की करप्या करपा जो आहे तर असा शेंडा करपा सध्या कांदा पिकावरती जास्त प्रमाणात दिसून येते. तर त्यासाठी आपल्याला जे आहे तर सिजेंटाचं एक ॲमिस्टोटॉप नावाने एक बुरशीनाशक येतं, तर त्याच्यामध्ये एकदम हाय मॉलिक्युल फंगिसाईड आहे. Early blight, leaf blight, late blight, त्यानंतर पावडरी मिल्डू, downy mildew, त्यानंतर भुरी यासारख्या बुरशीजन्य रोगावरती त्याचा कारागर म्हणजे एकदम कारगर बुरशीनाशक आहे. त्यानंतर बॅक्टेरियल करपा जो आहे तर बॅक्टेरियल करप्यासाठीही एकदम त्याचे चांगले रिझल्ट मिळतात. शेतकरी मित्रांनो, याचं प्रमाण जे आपल्याला वीस एम एल प्र वीस एम एल वीस लिटरच्या पंपाला वापरायचं आहे, त्याच्यामध्ये टेक्निकल आहे डायफेकोनाझोल आणि ॲझोस्ट्रॉबिन. शेतकरी मित्रांनो, ॲझोस्ट्रॉबिन आणि डायफेकोनाझोलचं चांगलं कंटेंट आहे, कॉम्बिनेशन आहे. आणि आपण आले पिकावरती जेव्हा शेतकऱ्यांना रेफरन्स दिला होता तर शेतकऱ्यांना त्याचे एकदम उत्कृष्ट असे रिझल्ट आपल्याला मिळाले होते. कांदा पिकावरतीही जे आहे तर पाल्यावरती जे असतं तर कांद्याचं खालचं कांदाचं जे आहे तर कांदा अवलंबून असतो, जसं वरची क्वालिटी तशी खालची क्वालिटी तयार होत असते. तर आपल्याला एकदम स्वस्त परवडलं जातं ते आणि वीस एम एल प्रति वीस लिटर पंपाला. आणि त्याचबरोबर आपल्याला या ढगाळ वातावरणावर कुठं मावा असेल, चिकटा असेल याचं आपलं प्रमाण दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, आपण जर त्याच्यामध्ये जर मावा चिकटा जर दिसून येत असेल, थ्रिपसारखे कीट किडे जर दिसून येत असेल तर आपण त्याच्यामध्ये लॅमडा सायलोथ्रिन कॉम्बिनेशन असलेले जे कराटे मिळतं, आपण त्याला कराटे म्हणतो, तर त्याचा जरी वापर केला आपण पंचवीस ते तीस एम एल आपला तीस एम एल प्रति वीस लिटर पंपाला तर आपल्याला जे चांगले रिझल्ट मिळतात. आणि जर आपल्याला तसे कीटक नसतील तर आपण त्यात ॲमिश आपलं सॉरी आपण त्याच्यामध्ये जे आहे तर इमामॅक्टिन बेंजोएट घेऊ शकतात पंधरा ग्रॅम. त्याचबरोबर आपण शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रनचा वापर करू शकतात. मिक्स मायक्रोन्यूट्रनमध्ये आपल्याला जे आहे तर चांगल्या कंपनीचं दर्जेदार असलेलं एखादं जे आपण रेग्युलर वापरतो त्याचे आपल्याला रिझल्ट चांगले मिळतात, त्याचे जर त्याच्यामध्ये समावेश केला पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति वीस लिटर पंपाला तर आपल्याला त्याचे चांगलेतले चांगले रिझल्ट. शेतकरी मित्रांनो, त्याचा स्प्रे घ्यावा. स्प्रे घेतल्याच्यानंतर आपल्या कांदा या पिकामध्ये जो आलेला करपा आहे तर तो ताबडतोब आपल्याला थांबताना दिसेल आणि आपला जो करपा आहे तर तो त्याचा स्टॉप होऊन जाईल, त्याची वाढही होणार नाही. जितका लवकरात लवकर तुम्ही फवारणी घेशाल तितका आपल्याला त्याचा रिझल्ट हा मिळतो. शेतकरी मित्रांनो, आपण हे बुरशीनाशक यासाठी रेफरन्स दिला याचा की हाय मॉलिक्युल बेस फंगिसाईड आहे. द्राक्ष बागायतदार असतील, टोमॅटो उत्पादक असतील, आले उत्पादक असतील, या शेतकऱ्यांनी कायम हे बुरशीनाशक वापरतात, त्याचे जबरदस्त रिझल्ट त्यांना मिळतात. त्यामुळे आपण याचा आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला आपण रेफरन्स देतो आहे. शेतकरी मित्रांनो, कॉस्टही एकदम कमी आहे. आपण जेव्हा लो मॉलिक्युलचे फंगिसाइड्स मेन्कोजेब प्लस कार्बोनाझ म्हणजे कॉन्टॅक्ट असलं कॉन्टॅक्ट टाईपचे सिस जे फंगिसाईड आहे तर त्याचा रिझल्ट आपल्याला ताबडतोब मिळत नाही, तात्पुरता स्वरूपाचा रिझल्ट मिळतो. आणि जे आपण आता हे हे जे अमेशोटॉपसारखे फंगिसाईड आहे तर याचा रिझल्ट आपल्याला हा दहा ते पंधरा दिवसापर्यंत कायम दिसून येतो. आणि याचा मोड ऑफ ॲक्शन हा चांगला आहे, म्हणजे पंधरा दिवसापर्यंत कॉन्स्टंट याचे रिझल्ट आपल्याला असतात.
शेतकरी मित्रांनो, आणि हे सिस्टमिक पद्धतीचं काम करतं, पानावरती पडतं, मुळापर्यंत जाऊन त्याचं काम हे कार्य असतं, कार्य करतं. आणि एका भागावरती जरी पडलं तरी पूर्ण झाडा झाडावरती त्याचं कॉम्बिनेशन तयार होऊन आणि त्याचं काम हे चांगल्या पद्धतीने ते काम करतं. तर त्याचमुळे शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही वापरा, तुम्हाला जबरदस्त याचे रिझल्ट मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.